नमस्कार, मी डॉक्टर Isha. Doctor Isha's Palette ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शरीरातील सगळ्यात दुर्लक्षित भाग कुठला असा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर काय द्याल तुम्ही? विचार करा. तर त्याचं उत्तर असं आहे की शरीरातील सगळ्यात दुर्लक्षित भाग म्हणजे आपले पाय, किंवा थोडक्यात म्हणता येईल की सगळ्या जगाची सफर आपल्याला घडवून आणणारे पाय, आणि ते मात्र कायम दुर्लक्षित राहतात. कारण की बऱ्याच वेळा की घाईघाईमध्ये म्हणा किंवा वेळ नसतो म्हणा, त्यामुळे त्या पायांची स्वच्छता किंवा निगा राखण्याचं राहून जातं आणि त्या तळपायांना विशेषतः काळजी कशी घेतली पाहिजे आणि का घेतली पाहिजे याची आज आपण foot care ह्या संबंधामध्ये आज आपण इत्थंभूत माहिती बघणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चार टॉपिक्स फूटशी रिलेटेड कव्हर करणार आहोत. ते पहिलं म्हणजे कॉर्न म्हणजे कुरूप, ज्याला आपण साध्या भाषेत कुरूप असं म्हणतो, पायाला होतात ते. दुसरं म्हणजे की भेगा, मोठ्या मोठ्या भेगा पडतात, त्याच्यामध्ये पामोप्लांटर psoriasis नावाचा psoriasis चा प्रकारसुद्धा मी तुम्हाला याच्यात सांगणार आहे. पुढचं म्हणजे डायबेटिक foot care आणि चौथं म्हणजे पादाभ्यंग किंवा foot massage. ह्या चारही गोष्टींबद्दल ऐकण्यासाठी तुम्ही तयार आहात? पायाची त्वचा ही थोडी वेगळी असते, आपल्याला जाणवतं का? पायाची म्हणजे तळपायांची, तर नक्कीच ती जाड असते. आणि ती जाड का असते आणि थोडीशी कोरडीसुद्धा असते, कधी विचार केलाय? तर पायाची त्वचा ही विशिष्ट प्रकारे बनवलेली असते, त्याला पॅडिंग जास्त असतं. त्याचं कारण असतं की आपल्या शरीराचा जो पूर्ण भार आहे तो त्या तळपायाच्या त्वचेवर असतो. तिथं फ्रिक्शन म्हणजे घर्षण हे जास्त प्रमाणात होत असतं, तसंच तिथे प्रेशरसुद्धा जास्त पडत असतं, त्यामुळे त्याची त्वचा जी आहे ती जाड बनवलेली आहे तळपायाची. त्याचबरोबर तिथं घर्मग्रंथी म्हणजे स्वेट ग्लँड्स जास्त प्रमाणामध्ये दिलेले आहेत, घाम येणाऱ्या ज्या ग्लँड्स असतात त्या, त्यामुळे तिथे घामाचा निचरा व्हावा म्हणून ते पोर्स असतात. आणि त्याच्यामध्ये सिबॅशियस ग्लँड्स म्हणजे तैलग्रंथी ह्या कमी प्रमाणात दिलेल्या आहेत. त्याचं कारण की पाय असे जास्त प्रमाणात तेलकट होऊ नये, जेणेकरून चालताना आपल्याला नाहीतर सटकून जाऊ ना आपण तेलकट पाय झाले तर, म्हणून तिथे सिबॅशियस ग्लँड्स किंवा तैलग्रंथींचं प्रमाण खूप कमी असतं पायाच्या त्वचेमध्ये. म्हणून काय होतं की पायाची त्वचा लवकर कोरडी पडते, म्हणून कोरड्या पाया पायाची त्वचा कोरडी पडणे, त्याला भेगा पडणे ह्या समस्या आपल्याला सर्रास होताना दिसतात. ह्या पायावर कॉर्न तयार होणं, त्याला कॅलस असं म्हणतात, त्याला साध्या भाषेमध्ये कुरूप किंवा कदर असं म्हणतात. तर हे तयार होणं सुद्धा त्यामुळेच होतं, कारण तिथे फ्रिक्शन म्हणजे घर्षण जास्त असतं आणि प्रेशर म्हणजे दाब जास्त असतो तिथे, त्यामुळे तिथे विशिष्ट प्रकारे त्वचा तिथली अधिक जास्त हार्ड होते आणि मग त्याला आपण म्हणतो की कुरूप तयार होणे. हे कुरूप दुखणारे सुद्धा असतात बरं का, आणि त्याचबरोबर त्यांना सूज सुद्धा येते बऱ्याच वेळा. बऱ्याच वेळा ते दुखत नाहीत, काही नाहीत, परंतु ते तसेच तयार होऊन तसेच राहतात आणि चालताना मात्र ते त्रास देतात. अशा प्रकारे ह्या कुरूपांना काय ट्रीटमेंट आहे, तर कुरूपांसाठी सगळ्यात पहिल्यांदा जर त्याला सूज असेल आणि तिथे आग होत असेल तर तिथं जळू लावणे ही सगळ्यात सुंदर ट्रीटमेंट आयुर्वेदामध्ये सांगितली आहे. त्याला जलव जलौकावचारण असं म्हटलेलं आहे. दुसरं म्हणजे की रक्तमोक्षण. जलौकावचारण हा रक्तमोक्षणाचाच एक प्रकार आहे. रक्तमोक्षण म्हणजे ज्याच्यामधून आपण डायरेक्ट ब्लड बाहेर काढतो असं सिरावेध हे सुद्धा याच्यामध्ये उपयोगी पडतं, म्हणजे सुई टोचून रक्त बाहेर काढणे त्या भागातून. पुढचं येतं ते म्हणजे की जेव्हा त्याची सूज निघून जाते आणि तिथे आग सुद्धा होत नसते, अशा वेळी हे कुरूप तुम्हाला अग्निकर्माने पूर्णपणे दहन करून मुळापासून बरे करता येतात. त्याच्यामुळे अग्निकर्म ही सुंदर चिकित्सा कुरूपांची सांगितलेली आहे. अग्निकर्मानंतर जेव्हा आपण कुरूप मुळापासून काढून टाकतो ना, त्यावेळेस त्याचा रिकरन्स होताना दिसत नाही. इतकं वैशिष्ट्यपूर्ण असं हे प्रोसिजर किंवा अशी ही प्रोसिजर आहे. पायांना होणारा दुसरा प्रकार म्हणजे भेगा. तर भेगा त्या कशा असतात, अगदी साध्या साध्या भेगांपासून तर मोठ्या मोठ्या ज्या भेगा असतात त्या तिथपर्यंत त्याचं स्वरूप असतं. तर त्या मोठ्या भेगांना साध्या भाषेमध्ये जळवात असं म्हणतात किंवा क्रॅक्ड हिल असं म्हणतात. हे जे फिशर्स किंवा क्रॅक असतात आपल्या टाचेवर, ते अगदी खूप खोल, त्याच्यातून रक्त येणं किंवा दुखणं असं सुद्धा त्याचं स्वरूप असतं. हे जेव्हा क्रॅक्स किंवा भेगा ज्या असतात ना, त्या खोल आणि फक्त टाचेवर नाही तर पूर्ण तळपायावर ज्यावेळेस यायला लागतात तेव्हा त्याला पामोप्लांटर psoriasis किंवा प्लांटर psoriasis असं म्हणतात. आणि त्या ज्यावेळेस हाताच्या तळहातावर सुद्धा जेव्हा यायला लागतात तेव्हा त्याला पामोप्लांटर psoriasis असं म्हणतात. तर जनरली एकत्रच असतात की पायाला आणि हाताला दोन्ही ठिकाणी भेगा पडतात, असा हा psoriasis चा प्रकार म्हणजे पामोप्लांटर psoriasis. तर अशामध्ये सुद्धा आपल्याला खूप छान ट्रीटमेंट करता येते. तर ह्या पायांना आणि हातांना होणारा psoriasis म्हणजे पामोप्लांटर psoriasis ह्याला आयुर्वेदामध्ये विचर्चिका असं म्हटलेलं आहे. हस्तपाद विचर्चिका ह्या नावाने आयुर्वेदामध्ये हा आजार वर्णन केलेला आहे. ह्याला अभ्यंतर औषधं म्हणजे आतून पोटातून सुद्धा घेण्याची औषधं, त्याचसोबत बाह्य उपचार हे खूप महत्त्वाचे असतात. तर ह्या भेगांमध्ये बाह्य उपचार काय करता येतील, तर त्यासाठी आपली अवगाह क्रीम मी पेशंट्सना रेकमेंड करत असते आणि त्याचबरोबर रोपणी हिलिंग क्रीम म्हणून रेकमेंड करत असते. तर अवगाह क्रीम आणि रोपणी हिलिंग क्रीम या दोन्हीही आपण ह्याच्यामध्ये पामो वापरून पामोप्लांटर psoriasis मध्ये खूप छान रिझल्ट्स आपल्याला देता येतात. कारण मी जसं म्हटलं की तुम्ही आतून औषधं घेणं हे जरी महत्त्वाचं असलं तरी बाहेरून त्या भेगांना मऊ करणं आणि त्याची हिलिंग स्टार्ट करणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि हे दोन्हीही काम या दोन्ही क्रीम खूप सुंदर प्रमाण प्रकारे करतात. आता जेव्हा psoriasis सारख्या तीव्र भेगा तिथे असतात किंवा जळवातासारखा आजार असतो आणि मग तिथे मोठ्या मोठ्या भेगा असतात, त्यावेळेस अवगाह क्रीम आणि रोपणी हिलिंग क्रीम ह्या दोन्हीही वापरायच्या. जेव्हा तुम्हाला कमी प्रमाणात भेगा असतील, थोड्याफार असतील, तर अशा वेळेस फक्त रोपणी हिलिंग क्रीम जरी तुम्ही वापरली तरीसुद्धा त्याचा फायदा होतो. आता ह्या दोन्हीही कशा वापरायच्या, तर अवगाह क्रीम ही सकाळच्या वेळेस मी रेकमेंड करते. त्याच्यामध्ये काही नाही, ही क्रीम घेऊन हातांना आणि पायांना, जनरली पामोप्लांटर psoriasis एकत्रच आढळतो, म्हणजे हात आणि पाय दोघांनाही psoriasis असतो. तर अशा वेळेस तिथे ही क्रीम व्यवस्थित लावायची, लावून ती पंधरा वीस मिनिट तिथे ठेवायची, जास्त प्रमाणामध्ये लावायची. त्यासाठी मी सांगते की तुम्ही एखाद्या डिशमध्ये किंवा टबमध्ये तुमचे हात किंवा पाय जे आहेत ते बुडवून ठेवा थोडा वेळ, ती क्रीम लावून त्याच्यामध्ये ठेवा. म्हणजे काय होईल की तुम्हाला पंधरा ते वीस मिनिट त्याच्यामध्ये त्या क्रीममध्ये ते पाय किंवा हात जे आहेत ते बुडलेले राहतील. त्यामुळे तिथे जो स्नेहन म्हणजे अवगाह हा एक आयुर्वेदातील प्रकार आहे की औषधी तेलामध्ये किंवा औषधी काढ्यांमध्ये आपलं अंगाचे अवयव जे आहेत ते बुडवून ठेवणे म्हणजे अवगाह. तर ही अवगाह क्रीम त्यामुळेच खूप सुंदर काम करते. तुम्ही जर पंधरा ते वीस मिनिट अशा प्रकारे जर पाय त्याच्यामध्ये बुडवून ठेवले तर अवगाह हा व्यवस्थित होतो तुमच्या पायांना आणि हातांना. पंधरा ते वीस मिनिटांनंतर ती एक्स्ट्रा जी क्रीम आहे तुम्ही काढून घ्या किंवा तिथेच व्यवस्थित चोळून लावा. आणि हे सकाळच्या वेळेस करायचा हा प्रयोग, म्हणजे दिवसभर तो जो काही ओलावा आहे किंवा स्निग्धता आहे ती तुमच्या पायांमध्ये, तळपायांमध्ये, हातांमध्ये तशीच राहते. कारण पामोप्लांटर psoriasis म्हणजे शेवटी काय आहे की अतिरिक्त प्रमाणामध्ये कोरडेपणा आलेला आहे त्या भागाला आणि त्यामुळे तिथली जी स्किन आहे ती फाटली आहे आणि मग तिला हिलिंग करणं हे गरजेचं आहे. मग हे सकाळच्या वेळेस अवगाह क्रीम लावल्यानंतर संध्याकाळी तुम्ही रोपणी हिलिंग क्रीम नावाची मी क्रीम सांगते, ती तुम्ही रात्रीच्या वेळेस लावायची. त्यानंतर तुम्ही सॉक्स घालू शकतात. तर अशा प्रकारे दोन्हीही क्रीम जर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ अशा प्रकारे जर वापरल्या तर हे सात दिवस हा प्रयोग केला, अवगाह करण्याचा प्रयोग जर तुम्ही सात दिवस केला तर तुम्हाला सात दिवसानंतर विलक्षण फरक तुमच्या हातापायांच्या भेगांमध्ये दिसून येईल. कारण जसा psoriasis ट्रीट करायला कठीण असतो ना, तसाच पामोप्लांटर psoriasis सुद्धा ट्रीट करणं फार कठीण असतं. परंतु ह्या साध्या सोप्या उपायानंतर सुद्धा खूप छान रिझल्ट्स मला माझ्या पेशंट्समध्ये मिळालेले आहेत. आणि ज्यांना साध्या भेगा आहेत त्यांनी फक्त रोपणी हिलिंग क्रीम लावली तरीसुद्धा त्यांना सुंदर फरक पडतो. अक्षरशः एक महिना कंटिन्यू तुम्ही वापरा, तुमचे पाय नितळ आणि मुलायम होतील, भेगा पूर्णपणे नष्ट होतील. इतकी सुंदर ह्याच्यामध्ये हिलिंग पॉवर आहे. रोपणीचा अर्थच तो होतो, एखाद्या गोष्टीचं रोपण करणे, व्रणरोपण करणे. रोपण म्हणजे काय की ती गोष्ट भरून आणणे. अशा वनस्पतींनी सिद्ध असलेली ही क्रीम आहेत, ह्या दोन्ही पण क्रीम आहेत. त्याच्यामुळे त्याचे औषधी गुणधर्म की जे जखमा लवकर भरून आणतात किंवा कुठलीही गोष्ट स्किनवर असलेली ती भरून आणणे ह्याच्यासाठी हे खूप उपयुक्त आहेत. हे दो ही मी स्वतः बनवलेली औषधं आहेत आणि ह्याचे आत्तापर्यंत खूप सुंदर रिझल्ट्स माझ्या पेशंट्सवर मी घेतलेले आहेत. पुढचा एक भाग येतो तो म्हणजे की डायबेटिक foot care. आता डायबिटीस झालेल्या लोकांमध्ये सुद्धा पायाची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्याचं कारण असं की डायबेटिक न्यूरोपॅथी नावाचा जो प्रकार असतो, पुढे पुढे जाऊन काही वर्षांनंतर जर तिथल्या नसांवर अतिरिक्त साखरेमुळे जर परिणाम झाला नर्व नर्व्सवर, तर डायबेटिक न्यूरोपॅथी तिथे सेट होते. त्याच्यामुळे अल्टर्ड सेन्सेशन म्हणजे काय की तिथे भागाला वेगवेगळ्या संवेदना होऊ लागतात. म्हणजे काही जण सांगतात मला झोंबतंय, मला बर्निंग होतंय किंवा मला नमनेस येत आहे, सुन्न झालंय. तिथल्या ज्या वे संवेदना असतात म्हणजे ते सेन्सेशन जे असतं ना ते तिथलं बदलतं आणि त्यामुळे बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांना तिथे जखम झालेली आहे हे कळत नाही. म्हणून जर तिथे जखम झाली आणि मग ती तशीच राहिली तर तिचं हील होणं पण कठीण असतं, म्हणजे ती भरून येणं पण कठीण असतं, कारण की शुगर वाढलेली असते. ती शुगर जी असते ती तुमची जखम जी आहे ती चिघळवते. त्याचप्रमाणे तिथे ब्लड वेसल्सवर पण परिणाम झालेला असतो, त्याच्यामुळे तिथे ब्लड सप्लाय पण व्यवस्थित होत नाही शुगरमुळे. तर असे कॉम्प्लिकेशन्स हे पुढे जाऊन डायबेटीस पेशंटमध्ये होऊ शकतात. म्हणून डायबेटिक foot care ही खूप महत्त्वाची आहे. डायबेटीस ज्या रुग्णांना आहे त्यांनी रोजच्या रोज पाय स्वच्छ धुवायचे. सकाळी तर अंघोळीच्या वेळेस तर स्वच्छ करणं गरजेचंच आहे. त्या पायांकडे नीट बघितलं पाहिजे, तिथे काही जखम नाही आहे ना, काही हे नाही आहे ना. नखांकडे, नखांच्या आतमध्ये बऱ्याच वेळा जखम झालेली असते किंवा नखांच्या बाजूनी किंवा तिथे घाण साठलेली असते, तिथे फंगल इन्फेक्शन होतं नखांवर. तर अशा वेगवेगळे आजार त्या पायाचे होतात आणि ते लक्षात येत नाही कारण की साखर वाढलेली असते. तर अशांनी सकाळच्या वेळेस अंघोळीच्या वेळेस तर काळजी घेणं गरजेचंच आहे, पण संध्याकाळी बाहेरून आल्यानंतर सुद्धा पाय स्वच्छ करणे हे फार गरजेचं आहे. खरं तर हातपाय धुणं हा आपला प्रथा आहे की बाहेरून आले की हातपाय धुणं हे आपली परंपरा आहे, पण आजकाल तसं करताना लोकं दिसत नाहीत. तर पा बाहेरून आल्यानंतर डायबिटीस ज्यांना आहे त्यांनी तर पाय धुतलेच पाहिजे, स्वच्छ केलेच पाहिजे. साधं नख कापताना सुद्धा काळजी घेतली पाहिजे की नेलकटर चुकून लागलं आणि तिथे जखम झाली असं व्हायला नको. तसं नख काढणं पण गरजेचं आहे. म्हणजे तिथे फंगस साठून किंवा घाण साठून तिथे फंगल इन्फेक्शन जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतं नखाचं. तर स्वच्छता पाळणं हे डायबिटीसच्या पेशंट्समध्ये गरजेचंच आहे. तसंच बूट जे असतात ना, त्या बुटांच्या आतमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा काही एखादा खडा गेला किंवा काही टोकदार वस्तू गेल्या तर ते सुद्धा बघणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे जे बूट वापरतात तर त्यांनी बुटाला सुद्धा आतून बघितलं पाहिजे घालण्याच्या आधी डायबिटीसच्या पेशंट्सनी की आतमध्ये काही नाही आहे ना बूट घालताना.
त्याच्या बाबतीत घडलेला एक किस्सा सांगते. माझ्याकडे एक पेशंट आले होते. तर त्यांनी अ, त्यांचा अनुभव सांगितला की एकदा ते अ, बाहेर फिरायला गेले, चालायला गेले, तेव्हा बूट घालून ते गेले. असं नंतर अ, संध्याकाळी ते परत आले घरी. दुसऱ्या दिवशी पण असंच त्यांनी सात आठ दिवस एकच तो बूट घातला. सातव्या आठव्या दिवशी त्यांच्या लक्षात आलं, अ, त्यांच्या मुलाच्या लक्षात आलं की बाबांच्या बुटाला काहीतरी रक्त लागलेलं आहे म्हणून. म्हणून त्यांनी ते बूट बघितलं तर अ, त्याच्या आतमध्ये एक कानातलं पडलेलं होतं. म्हणजे घरात कोणाचं असेल काहीतरी कानातलं किंवा काहीतरी असं ऑर्नामेंट होतं की ते पडलेलं होतं आणि त्याचं टोक त्यांच्या बोटाला लागून लागून ते सात आठ दिवस तेच बूट घालत होते. त्यांच्या लक्षात सुद्धा आलं नाही की हे अ, बोट बुटाच्या आतमध्ये काहीतरी आपल्याला टोचतं आहे म्हणून. कारण की तिथलं सेन्सेशन हे अ, निघून गेलेलं असतं डायबेटिक न्यूरोपॅथी जेव्हा सेट होते तेव्हा. तर अशा प्रकारे त्यांना तिथे ती जखम झाली, मग ती चिघळली. म्हणून म्हणजे किती बारीक सारीक गोष्टी आपल्याला काळजी घ्यावी लागते. छोटीशी गोष्ट असते पण ती चिघळू शकते. म्हणून डायबेटिक foot care ही महत्त्वाची आहे. बाहेर जाताना सॉक्स घालणे, व्यवस्थित ते अ, झाकून जाणे पाय, हे खूप महत्त्वाचं आहे डायबिटीसच्या पेशंट्समध्ये विशेषतः. पुढचा एक भाग येतो तो म्हणजे आयुर्वेदाने ज्याला खूप श्रेष्ठ सांगितलंय ते म्हणजे की पादाभ्यंग, ज्याला आपल्या भाषेत म्हणता येईल foot massage, म्हणजे पायाला अभ्यंग करणे किंवा मसाज करणे. तर तो कुठला, तर तेलाचा आणि तुपाचा अभ्यंग करणे किंवा मसाज करणे हे खूप अ, सुंदर रिझल्ट्स देतात. अभ्यंग करताना ग्रंथकार सांगतात की शिरश्रवणपादेषु तम विशेषण शीलयेत. म्हणजे काय की तुम्हाला रोजच्या धावपळीमध्ये सगळ्या अंग, अ, अंगाला तेल लावायला नाही जमलं तरी चालेल, पण पायाला, डोक्याला आणि कानाला विशेषतः तेल लावलं पाहिजे, कारण ते वाताचे स्थानं आहेत. आणि पायाचा संबंध सगळ्या शरीरातील अ, वेगवेगळ्या अवयवांशी आहे, हे foot रिफ्लेक्सॉलॉजीमध्ये आजकाल आज सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे पायाला अभ्यंग करताना मग कशाने केला पाहिजे, तर तो एरंड तेलाने तुम्ही करू शकतात किंवा काही सिद्ध तेलं असतात, जसं वातरक्तांतक तेल नावाचं तेल मी रेकमेंड करते पेशंट्सना. ते सुद्धा जेव्हा तुम्हाला अ, म्हणजे इवन हे गाऊटमध्ये सुद्धा छान काम करतं, छोट्या सांध्यांना जेव्हा सूज येते त्याच्यामध्ये सुद्धा सा-, काम करतं. आणि पायाला जर अभ्यंग केला याचा, याचे विशेष सुंदर रिझल्ट्स आपल्याला शरीरावर दिसतात. पायाला जर तुम्ही एरंड तेलाने किंवा ह्या वातरक्तांतक तेलाने जर रोज मसाज केला, जस्ट थोडंसं घेऊन फक्त चोळायचं आहे आणि रात्रीच्या वेळेस झोपताना हा करायचा आहे. काशाची वाटी जर त्याच्यासोबत वापरली तर अजूनच चांगलं. शरीरात जर अतिरिक्त उष्णता असेल तर ती निघून जाते. ह्याचे फायदे काय होतात, तर संपूर्ण त्वचेतील कोरडेपणा निघून जातो. हो, पायाला तेल लावल्याने त्वचेतील, शरीराच्या सगळ्या त्वचेतील कोरडेपणा कमी होतो. आणि हे शास्त्रामध्ये सांगितलंय, शास्त्रवचन आहे एवढंच नाही तर माझ्या कितीतरी पेशंट्सनी मला फीडबॅक दिले. मी मागे सुद्धा हा उपाय सांगितला होता की तुम्ही अशा प्रकारे, अ, तळपायाला तेल लावा आणि मग तुमचे फरक ब-, बघा की तुमच्या शरीरातील कोरडेपणा कमी होईल पूर्ण त्वचेतील. तर ते रिझल्ट्स लोकांना मिळालेले आहेत. तर अशा प्रकारे पायाला, अ, तळपायाला एरंड तेल किंवा वातरक्तांतक तेल दोघींपैकी कुठलेही तुम्ही लावू शकतात. तर ते जर लावलं तर शरीराची त्वचा सुंदर होण्यास मदत होते. इतकंच नाही तर पादाभ्यंगाचे महत्त्वामध्ये नेत्राची ताकद वाढते असं सांगितलंय, म्हणजे डोळ्यांसाठी सुद्धा ते हितकर आहे. तर अशा प्रकारे पायाची काळजी कशी घ्यायची, कॉर्न, भेगा, डायबेटिक foot care आणि foot massage या सगळ्यांबद्दल आज आपण विस्तृत शास्त्रीय माहिती बघितली. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. तसंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा, जेणेकरून ज्यांना ह्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा पोहोचेल. मी इथे सांगितलेले प्रॉडक्ट्स तुम्हाला कुठे मिळतील तर इथे खाली जो नंबर डिस्प्ले होतो आहे आणि त्याचबरोबर जी वेबसाईट इथे दिसते आहे W W W dot doctor Isha's palette dot com यावर मी स्वतः बनवलेले सगळे प्रॉडक्ट्स तुम्हाला जरूर मिळतील. व्हिडिओ कमेंट, लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.